नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे थंडगार प्यावंसं वाटतं. त्यामुळे आपण आता बघणार आहोत मिल्कशेक. तर आता सर्वात पहिले आपण बघूया बनाना मिल्कशेक. त्यासाठी मी इथे एक केळ घेतले, त्याचे बारीक तुकडे करून घेऊया. त्याच्यामध्ये मी थोडी मलाई घातली आहे, थोडी वेलची पूड, मध घातलं एक चमचा. मध घातले त्याच्यामुळे साखर थोडी कमी घातली तरी चालेल, कारण बनाना पण गोडच असतं. आता आपण बर्फ घालूया आणि दूध घालूया. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आपला बनाना मिल्कशेक तयार झालेला आहे. आता आपण दुसरं मिल्कशेक बघूया, ॲपल. इथं मी ॲपल घेतलंय, आईस बर्फ घातलाय, थोडी वेलची पूड, साखर, मध घालूया आणि दूध. आता आपण हे फिरवून घेऊया मिक्सरमध्ये. आता आपला ॲपल मिल्कशेक तयार झालाय. तर दुसरा मिल्कशेक बनवूया, चिकू मिल्कशेक. इथे चिकू टाकले, बर्फ, वेलची आहे, दूध. तर आपला चिकू मिल्कशेक झालाय. पिस्ता आणि हे टाकूया. आता आपण बघणार आहोत चॉकलेट मिल्कशेक, जे लहान मुलांना अतिशय प्रिय असतं. तर इथे मी बिस्किट घेतले चॉकलेटचे, चॉकलेट आहे, साखर, दूध. आता आपण हे चॉकलेट सिरप घालतोय त्याच्यात.
आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. आता हे चॉकलेट सिरप मी ग्लासमध्ये टाकून घेतले आणि आता मी त्याच्यामध्ये चॉकलेट मिल्कशेक टाकते. हे चॉकलेटचे पीसेस घातलेत वरती. हे आपले आता चारही मिल्कशेक बनवून झालेले आहेत. Chikoo milkshake, chocolate milkshake, apple आणि बनाना. हे चारही मिल्कशेक लहान मुलांना खूप आवडतील. भुकेच्या वेळेला त्यांना तुम्ही बनवून देऊ शकता. खरं म्हणजे ही मुलांचीच रेसिपी म्हणावी लागेल. तर तुम्ही हे करून बघा, मुलांना देऊन बघा आणि आवडल्यावर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. परत आपण भेटूया नव्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.